माझ्या काय भावना, अखेरला खोटं करणारं तर काहीच चालत नाही, सत्याचा विजय झाला. याचे रेकॉर्ड जर काढलं तर यानं मूळ रेकॉर्ड काहीच ठेवलं नाही. दांडेगावकर साहेबांना खोट्या कामाचाच मंत्री करायला पाहिजे. <laughs> आम्ही दोघेही मित्र होतो. मित्र होतो म्हणण्यापेक्षा ते माझ्या घरात निर्वासित होते. त्यांनी जवळजवळ नऊ दहा निवडणुका माझ्यासोबत हरले. सोबत राहत राहत त्यांनी आमच्या कार्यकर्त्याची, माझ्या नातेवाईकाच्या सगळ्या ओळखी झाल्या आणि ते ते पुढं होत राहिले आणि मी सोडीत राहिलो त्यांना, जाऊ द्या ना तिकडं, कारण आपला एक माणूस आहे, आपला एक माणूस आहे, आणि सोडीत राहिलो. अपील पिरियडसाठी सहा आठवडे दिले. सहा आठवड्यामध्ये मला सचिवपद नाही. मला खात्री आहे, मी सुप्रीम कोर्ट पाहिलेलं आहे, पाच सेकंदाच्या वरी तिथं केस चालत. हायकमांडच्या पोटात शिजत होतं की हा इतका माणूस इतका न चालणारा कारखाना चालू करते. आमच्या अडतीस संचालक उमेदवारापैकी मी हजार मतांना पुढे होतो. हे सगळे बाकी आठ नऊ दांडेगावकर अकरा मतांनी निवडून आले त्यावेळेस.
बंद पडण्याचं कारण नेमकं काय?
मी चाललो ना तिथं. अध्यक्ष कोण झालं? राष्ट्रवादीचा दांडेगावकरांनी केलेला माणूस, दांडेगावकर मंत्री, चालक कर्नल, हे सगळे त्यांनी मुनीम नेलं. विनोद झवर नंबर एकचा माल, क्वालिटी वनचा माल त्यांनी स्क्रॅपमधून विकला. ज्या दिवशी त्रिमूर्ती स्टॉक करून रिमूव्ह केलं त्या दिवशी माझा चांगला उत्पादनाचा माल तीनशे कोटीचा होता तिथे, त्यांनी हे सगळा पन्नास लाखात विकून टाकला. त्यांनी जवळजवळ पाचशे साडेपाचशे कोटीचा रेकॉर्ड कसं केलं, पन्नास लाखाचं. आज मी असा आज असं ऐकण्यात आहे की तिथं काहीच राहिले नाही, पत्राचे शेड सुद्धा नाहीत. मला लोकांना नाकारलं आणि क- कर्तबगार माणसाला अध्यक्ष केलं. आणि कर्तबगार माणसानं हे सगळं कर्तव्य करून दाखवलं. आता कारखाना भंगार झाला आहे, तिथं गायरान जमीन झाली, औद्योगिक वसाहत असणारे गायरान जमीन झाली.
तुमचा आता सध्या निकाल लागलेला आहे, तर नेमकी ही अ, प्रवास कसा होता, अ, काय सांगाल?
हुतात्मा बहिर्जी चे जे आता जे आमचा कालचा जे निकाल लागला याला याचे याची सुरुवात तिथून झालेली दोन हजार अकरापासून. दोन हजार अकराला या संस्थेचे अध्यक्ष माननीय दांडेगावकर होते आणि तत्कालीन मंत्री होते. त्यांनी तिथून हा प्रवास सुरू झाला आणि त्यांना मला आणि आमच्याबरोबरच्या सगळ्या लोकांना या कार्यकारिणीतून वगळायचं होतं, म्हणून त्यांनी आम्हाला अंधारात ठेवून एका रात्री साडेतीनशे तीनशे चाळीस सभासदाची साडेबाराशे संख्या केली, वन डे एका दिवसात केली आणि निवडणूक प्रोग्राम लावला. मला न विचारता. मी संस्थेचा सचिव असताना मी सचिव असताना सुद्धा त्यांनी प्रोग्राम डिक्लेअर केला, मुंजाजी जाधवच्या याच्या नावाने डिक्लेअर केला उपाध्यक्षाच्या सहीने. त्याच्यावर मी ऑब्जेक्शन घेतलं. म्हणलं की हे तुम्ही सचिवाला डावलून तुम्ही नोटीस काढू शकत नाही, घटनेत नाही, आपल्या बायलॉजमध्ये नाही आणि काही ते नाही, तुम्ही केले चुकीचे केले आणि मी मला हे मान्य नाही, मी त्यांच्या याच्या विरोधात जाणार कोर्टात. तर तिथून आमची सुरू झाली. मग प्रॉपर चॅनलला आम्ही कोर्ट गेलो चॅरिटी कमिशनरकडे.
चॅरिटी कमिशनरनं काय सांगितलं, किंवा तुमचा प्रोग्राम लागला आहे, आम्हाला आता याच्यात स्टे देता येत नाही. मग त्याचा अपील आम्ही जॉईंट सी सीकडे केलं, उप संचालकाकडं उपसंचालकाकडे औरंगाबादला. औरंगाबादला त्यांनी तेच डिसिजन दिले की बा इलेक्शन प्रोग्राम झाला, इलेक्शन प्रोग्राममध्ये स्थगिती द्यायचा अधिकार आम्हाला नाही, कोणाला देता येत नाही. ठीक आहे, मग आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टात गेलो हायकोर्टातही माझी अशी क्रिटिकल पोझिशन केली, त्यांना मला वकील न भेटू द्यायची व्यवस्था केली. कारखान्याचे काही केसेस देऊन माझे जे माझे जे वकील होते ते सगळे वकील त्यांनी बुक करून ठेवले. मला वकील न भेटायची वेळ आली. मला शेवटी भेटले राष्ट्रवादी बारचे असोसिएशनचे अध्यक्ष व्ही डी सोळंकी. त्यांना सांगितलं, साहेब मला मजबुरीनं आता तुमच्याकडे यावं लागते. मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं, बाबा आमचे, त्यांनी म्हणले सोपानराव घरला ते फाईल मला दाखवा. फाईल दाखवली. फाईल पाठल्यावर त्यांनी मग माझं मला वकीलपत्र दिलं सर, माझ्याकडून पैसे मागितले नाही काय नाही, वकीलपत्र दिलं, वकीलपत्रावर सही केली आणि केस चल लढितो म्हणले मी. सुरू झाली आमची केस. इलेक्शन प्रोग्राम कसा लागलेला होता, एकतीस मार्चला मतदान होतं, मतदानाची तारीख होती दोन हजार बारा. दोन हजार बाराला इलेक्शन प्रोग्राम असा डिक्लेअर करून मतदान प्रक्रिया सगळी एकतीस मार्चला संपणार होती. आणि आमची केस मा फेब्रुवारी एंडला मार्चमध्ये दाखल झाली होती. ते तिथपर्यंत आमचं आम्ही एकोणतीस तारखेपर्यंत कोर्टात बहस चालू होती. एकोणतीस मार्च दोन हजार बारा या याच्यात चालू होती. तर एकोणतीस तारखेला घटनेप्रमाणे ही सभासद यादी नाही. आमच्या बायलॉजमध्ये या सभासद यादीला जनरल बॉडीची मान्यता लागते, सर्वसामान्य सभासदाची मान्यता लागते, ही मान्यता नाही. या ग्राउंडवर कोर्टाने आम्हाला स्टे दिला, ही निवडणूक रद्द करा, थांबवा, हे आम्हाला या घटनेप्रमाणे सांगितलं. तिथं निवडणूक थांबली. एक कोण्या दिवशी, एकोणतीस मार्च दोन हजार बाराला म्हणजे इलेक्शन थांबलं, हेल्ड डाऊन झालं. आता आम्ही आलो आनंदानं आम्ही आमच्या घराकडे. पण यांनी एकोणतीस मार्चलाच पूर्ण डॉक्युमेंटरी सात वाजेपर्यंत काढले कोर्टातले सगळे. इंटरिम ऑर्डर होता ते स्थगिती, पूर्ण आदेश नव्हते. त्यांनी ते काढले कागदपत्रे आणि दिल्लीला फॉरवर्ड केले. दिल्लीला तीस तारखेला अपियर झाले कोर्टात. मी काय वेळ दाखल केलं होतं, माझा वकील होता तिथं, दाखल केलं होतं. आणि ते तीसला अपियर झाले. तीसला सुप्रीम कोर्टाचा आग्रह धरला यांनी की बा इलेक्शन तीस एकतीस तारखेला आहे तर आणि आज स्टे दिला आहे, इलेक्शन घेऊ द्या, इलेक्शन घ्या, असं त्यांनी आग्रह धरला, असं माझ्या वकिलाचं म्हणणं आहे. आणि कोर्टाने जेव्हा सुप्रीम कोर्टाने तूर्त मान्यता केली, म्हणजे तुमचं मतदान आहे त्या तारखेला घ्या, पण त्याची मतमोजणी हायकोर्टाचा निकाल लागल्याशिवाय करू नका. हायकोर्टाचा निकाल लागल्यानंतर तुम्ही त्याची मतगण मोजणी करा, असा निकाल दिला सुप्रीम कोर्टाने, इंटरिम ऑर्डर दिली. आणि तिथून हे सुरू झालं. आता निकाल कसा लागला की निवडणूक घ्या पण मतमोजणी करायची नाही.
हे सगळं झालं. आता याच्यामुळं मी या कार्यकारिणीच्या विरोधात गेलो, ज्यांनी हे रात्री बाराशे मतं केली होती, त्याच्यामुळे मग माझ्या विरोधात कारवाई सुरू केल्या, मला काढून टाकणे. मला एप्रिलच्या तेरा चौदा तारखेला मला काढून टाकायचा यांनी ठराव घेतला की हे ऐकत नाहीत आमचं, असं करीत नाही तसं करीत काय, याला कारण काय होतं, मी हायकोर्टात गेलो, हायकोर्टाने मला स्टे दिला म्हणून हे तिकडे गेले आणि त्यांनी मला बो हे बोगस कामं करून मला सेक्रेटरी पदावरून कमी केलं, खोट्या मिटिंगा घेऊन, जे मिटिंगा झाल्या नाहीत घरी प्रोसिडिंग करून त्यांनी घेतल्या आणि मी त्याच्या विरुद्ध अपील केलं. मी कुठे गेलो, हाय याच्यात गेलो charity commissioner, assistant charity commissioner, त्या असिस्टंट चॅरिटी कमिशनर केस पूर्ण ऐकून घेतली आणि घटनेप्रमाणे तुम्हाला अधिकार नाही असं डिसिजन दिला. त्याच्यावर डायरेक्ट माझ्याकडे आदेश येते ते की तुम्ही सोपानराव सेक्रेटरी पदावर कायम राहतील कोर्टपर्यंत, हायकोर्टाचा निकाल लागेपर्यंत, हायकोर्टात जे स्टे दिला त्याचा निकाल लागेपर्यंत सोपानराव सचिव पदावर कायम आहेत असा निकाल दिला. त्याच्याविरुद्ध हे जॉईंट सी सीकडे गेले, रिजनल चॅरिटी कमिशनरकडे गेले औरंगाबादला. औरंगाबादलाही तेवीसपर्यंत केस चालली, दोन हजार बारा ते पर्यंत चालली ती केस चालली. तिथं केस चालल्यानंतर बियाणी नावाचे जॉईंट सी सी होते, त्यांनी आदेश दिले की सचिवपद कायम राहतील, हे तुम्हाला घटनेप्रमाणे याच्याप्रमाणे नाही. आणि का घटनेप्रमाणे नाही, तुम्ही काळजी आहात, हायकोर्टाने स्टे दिला त्या दिवशी तुमची कार्यकारिणी काळजी हो, केअरटेकर कमिटी ज्या दिवशी इलेक्शन हेल्ड डाऊन झालं त्या दिवशीपासून कमिटी कुठली राहिली हे केअरटेकर, या कमिटीप्रमाणे त्यांनी आम्हाला आदेश हे केलं की बा तुमचा सोपानराव नादरेचे सचिव आहेत, यांना काढायचा अधिकार नाही. त्यांनी सगळ्या बोगस रेकॉर्ड करून खूप कन्फ्यूज करायचे प्रयत्न करून राहिला की दोन ऑर्डर करतात, तीन ऑर्डर करतात, माझ्याकडे सगळं रेकॉर्ड आहे, खोटंच पूर्ण शंभर टक्के खोटं बोलले. कोर्टात हे चालू केलं. तिथंच जरी हे निर्णय दिले याच्या विरुद्ध हे दोन हजार तेवीसला हायकोर्टात आले, कारण मला निकाल दिला होता माझ्या बाजून जॉईंट सी सीनं. तेवीसला हे हायकोर्टात अपील झाली, हायकोर्टातही केस चालली, हायकोर्टात केस चालली आमची, दोघांनी चांगले वकील लावले, सगळ्याचं झालं. हायकोर्टानं पूर्ण क्रॉस हेअरिंग ऐकून घेऊ नये, पहिल्या मधल्या ह्याच्यात रिझर्व फॉर ऑर्डर केली, रिझर्व फॉर ऑर्डर केली आणि ती ऑर्डरला मला तीन महिने लागले, ऑर्डर झालीच नाही. बेंच बदललं, बेंच दुसरीकडे गेलं आणि त्या बेंचनं तिकडे क्रिमिनलच्या बोर्डावरून डायसून की रिहेअरिंगची ऑर्डर दिली. पुन्हा एकदा हेअरिंग ऐकून घ्या आणि नंतर करा. पुन्हा दुसरी केस सुरू झाली, तीच झाली. आम्हाला पुन्हा डबल त्याच्यातच पडले, त्याच्यातच ते डबल करीत ती काल हेअरिंग झाली. याच्यातही बी तीन आठवडे झाले, आमची हिअरिंग सगळं कंप्लीट होऊन तीन आठवड्याच्या नंतर त्यांनी जे असे ऑर्डर काय दिली की reserve for order, reserve for order म्हणजे महिना दीड महिना झाला पाहिजे, पण याने दोन चार आठवडे घातले आमचे, त्याच्यात बदली झाली. आता काल जे जे ऑर्डर भेटली ते क्रिमिनलच्या बोर्डाच्या बेंचवरून त्या जजनं अशी ऑर्डर दिली की हे कंटिन्यू आहे, तुमचं अपील डिसमिस, म्हणजे मी सचिव पदावर कायम राहिलो असं दिलेलं आहे. आणि ही माझी लढाई ही जी होती ते खोट्याच्या विरोधात होती.
बारा ते चौदा वर्षांच्या प्रदीर्घ लढ्यानंतर अखेर निकाल आलाय आणि तो तुमच्या बाजूने आलाय. काय भावना आहेत साहेब?
माझ्या काय भावना, अखेरला खोटं करणारं तर काहीच चालत नाही, सत्याचा विजय झाला. आणि एक कधी बी स्वच्छ सुंदर आहे, त्याला काही विचारायचं काम नाही. यांचे रेकॉर्ड जर काढलं तर यानं मूळ रेकॉर्ड काहीच ठेवलं नाही, सगळ्या बोगस करून टाकलेले आहेत. दांडेगावकर साहेबांना खोट्या कामाचाच मंत्री करायला पाहिजे. <laughs> आम्ही दोघेही मित्र होतो. मित्र होतो म्हणण्यापेक्षा ते माझ्या घरात निर्वासित होते. माझ्या मोठ्या भावाच्या बंधूचे ते मित्र, माझ्या मोठ्या भावाच्या ओळखीमुळं ते आमच्या घरात राहायला आले. अगोदर हे श्रीनिवास लड्डाकडे राहत होते. तिथून आल्यानंतर त्याच्याकडे होती बाईक, आम्ही होतो जिल्हा परिषद, आम्ही त्याच्या बाईकचा वापर इकडे तिकडे करीत होतो, घेऊन हिंडत होतो. त्याच्यात ते आमचे आले, थोडे जवळजवळ आले आणि त्यांनी जवळजवळ नऊ दहा निवडणुका माझ्यासोबत हरले. बियाणे महामंडळाची पहिली निवडणूक हरली, दुसऱ्या निवडणूक अशा हरल्या. या निवडणूक हरल्यानंतर ते संघ संघ रा सोबत राहत राहत त्यांनी आमच्या कार्यकर्त्याची, माझ्या नातेवाईकाच्या सगळ्याच्या ओळखी झाल्या आणि ते ते पुढं होत राहिले आणि मी सोडीत राहिलो त्यांना, जाऊ द्या ना तिकडं, कारण आपला एक माणूस आहे, आपला एक माणूस आहे, आम्ही सोडीत राहिलो. आणि पूर्णा कारखान्यामध्ये मला असं यांनी सभासद होऊ दिलं नाही. मला कैलासवासी बाबुराव पाटील गोरेगावकरांनी सांगितलं होतं की तू पुन्हा कारखान्यात उभं राह, पण यांनी माझी मेंबरशिप स्वीकारल्या नसल्यामुळं मला संचालक होता आलं नव्हतं. नंतर मी संचालक झालो, मी निवडणुकी लढली, हे असं करत ते पुढे आली.
उच्च न्यायालयाचा हा निकाल सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज होऊ शकतो का?
अपील पिरियडसाठी सहा आठवडे दिले. सहा आठवड्यामध्ये मला सचिवपद नाही, त्यांचं सुप्रीम कोर्टापर्यंत ते सहा आठवड्याच्या नंतर सुप्रीम कोर्टाच्या याच्यावर सुप्रीम कोर्टानं हा जर स्टे कंटिन्यू केला तर मी अडकलो. सुप्रीम कोर्टानं पहिल्या दिवशी केस डिसमिस केली तर मी त्याच्यापासून क्लिअर झालो.
आता निकाल लागलाय ना?
पण निकाल लागलाय या त्याच्यात प्रोव्हिजन आहे कायद्यात की जजमेंट जे काही द्यायचं त्या जजमेंटबरोबर समोरच्या पार्टीनं जर क्लिअर केली, समोरच्या पार्टीनं जर मागणी केली की मला वरच्या कोर्टात जायचं आहे, तोपर्यंत मला टाईम पिरियड वेळ द्या, त्याचा वेळ द्यायचा अधिकार कोर्टाला आहे. आणि त्या अधिकारापोटीच कोर्टाने त्यांना सहा आठवड्याचा दिला. सहा आठवड्याचा का दिला? सुप्रीम कोर्टात जायसाठी सुप्रीम कोर्टाला दोन आठवडे सुट्टी आहे.
आणि चार आठवडे असे मिळून सहा आठवडे झाले त्यांनी. ते दीड महिना आहे, दीड महिना. आणि मला खात्री आहे, मी सुप्रीम कोर्ट पाहिलेले आहे, गव्हर्नमेंट महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या विरोधातच सुप्रीम कोर्ट पाहिले त्रिमूर्ती स्टॉक प्लायच्या वेळेस पाच सेकंदाच्या वरी तिथं केस चालत नाही. तिथलं तिथं याच्यात काही ग्राउंडच नाही ना त्याला, त्याला ठेवायला काय ग्राउंड आहे, काहीच नाही. तर त्याच्यामुळे मला काय अडचणीच नाही, मी अपील होणार सुप्रीम कोर्टात.
त्रिमूर्ती स्टॉक प्लाय हा भारतातील एकमेव अत्याधुनिक कारखाना होता, पण तो देशोधडीला लागला. यावर तुमची प्रतिक्रिया काय?
अशी आहे का?
होय, तुम्ही म्हणाले, तुम्ही रास्त विचारलेला. हा आशिया खंडातला पहिला प्रकल्प होता आणि दुनिया जगामधली सर्वात आधुनिक तंत्रज्ञान असणारी पहिली फॅक्टरी होती जगामध्ये. इत-, आमच्या फॅक्टरीचं वैशिष्ट्य एक होतं, आमचं शंभर टक्के प्रदूषणरहित फॅक्टरी होती.
काय तयार होणार?
तिथं पा-, प्लायवूड तयार होणं, ऑल ॲग्रोवेस्टपासून शेतीच्या टाकाऊ वस्तूपासून लाकूड तयार होणार होतं आणि ते लाकूड तयार होताना तुमचं कुठलंही प्रदूषण होणार नव्हतं, आवाजाचं प्रदूषण होणार नव्हतं, पाण्याचं प्रदूषण होणार नव्हतं, आवाज हवेचं प्रदूषण होणार नव्हतं, स्व-, कशाचं प्रदूषण होणार नव्हतं. शंभर टक्के प्र-, या, या पर्यावरण याचं होतं. तो प्रकल्प इतका चांगला होता आणि तो भेटला, चालू झाला, सगळं केलं आणि हे मंत्री झाले आणि ते अगोदरपासूनच मला रिमूव्ह करणार, कारण हे सगळं वरच्या हायकमांडच्या पोटात शिजत होतं की हा इतका माणूस इतका, अ, न चालणारा कारखाना चालू करते आणि चालू येते, म्हणून माझ्यावर याचे सगळे जे हे होते, म्हणून माझ्यावर नो कॉन्फिडन्स आणला आणि मला रिमूव्ह केलं. रिमूव्ह केलं ते झाले, विनोद झंवर अध्यक्ष झाला, कारखाना चालू झाला, आमच्या निवडणुका झाल्या. इलेक्शन प्रोग्रामला मी हायकोर्टात गेलो, हायकोर्टातून निवडणुका प्रोग्रामला आला. निवडणुकी प्रो-, प्रोग्राममध्ये सतराचा पॅनल, सतराचं बोर्ड होतं, सतराच्या बोर्डमध्ये आमच्या इलेक्शनमध्ये माझे सात आले, सगळ्यापेक्षा हायेस्ट मी होतो. सातमध्ये नाही, पूर्ण आमच्या अडतीस संचालक उमेदवारापैकी मी हजार मतांना पुढे होतो. हे सगळे बाकी आठ नऊ दांडेगावकर अकरा मतांनी निवडून आले त्यावेळेस, पण ते त्याची मेजॉरिटी आली. त्या मेजॉरिटीमध्ये तीन काँग्रेसचे होते, काँग्रेस अध्यक्ष माझी कैलासवासी सखाराम बेगाजी बागल आत्ता आहेत काँग्रेसचे याला प्रदेशला हाफिस नगराध्यक्ष ते, आणि स्वातंत्र्य सैनिकांचे तालुका अध्यक्ष आपले शंकरराव कराळे, हे तीन संचालक काँग्रेसचे होते. मी काँग्रेस होतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काँग्रेसचे होते विलासराव देशमुख. मी विलासरावकडे प्रस्ताव टाकला, साहेब आपले सात आलेत आणि त्यांच्या समोरच्या बरोबर आपले तीन आहेत, त्यांनाच अध्यक्ष करा आणि कारखाना आपल्या संस्थेकडे आपल्या पक्षाकडे ठेवा.
बंद पडण्याचं कारण नेमकं काय आहे?
मी चाललो ना तिथं, तिथे आम्ही गेलो, ते आपले माणसं आले नाहीत. अध्यक्ष कोण झालं? राष्ट्रवादीचा दांडेगावकरांनी केलेला माणूस, दांडेगावकर मंत्री, चालक कर्नल, हे सगळे त्यांनी मुनीम नेला विनोद झंवर, आणि त्यांनी सत्तेचा पूर्ण उपयोग करून घेतला, तो कारखाना कोलॅप्स केला.
नंबर एकचा माल, क्वालिटी वनचा माल त्यांनी स्क्रॅपमधून विकला, जे की चारशे रुपये स्क्वेअर फूट विकत होता, ती किलोने विकला तीस रुपये किलोनं, आणि बिल बनलेलं तीस रुपये किलोचं, पैसे घेतले
होय.
चारशेचे प्रमाणे स्क्वेअर फूटचे घेतले आणि त्याच्यातच त्याची आमदारकी झाली पहिली. तीनशे कोटीचा मला ज्या दिवशी त्रिमूर्ती स्टॉक पेलावून रिमूव्ह केलं त्या दिवशी माझा चांगला उत्पादनाचा माल तीनशे कोटीचा होता तिथे, त्यांनी हे सगळं पन्नास लाखात विकून टाकला. पन्नास लाखातचं रेकॉर्ड केलं आणि तो विकला त्यांनी जवळजवळ पाचशे साडेपाचशे कोटीला. रेकॉर्ड कसं केलं? पन्नास लाखाचं. असं करून त्याची आमदारकी त्याच्यावर झाली. ते दुसऱ्या कोणी पैसे लागले नाही, त्याला काय लागले नाही. आलेलं सांगतो ना, हे हे काय केलं त्यांनी, त्यांनी त्यांना हे कारखाना चालवायचाच नव्हता आणि चालतही नव्हता, शक्यच नव्हतं सगळीनं. या कारखान्याला लेटेस्ट टेक्नॉलॉजी होती, त्याचं एक पार्ट गेला ते पार्ट भेटायला आपल्याला उशीर लागत होता, हा कारखाना चालणारच नव्हता. आणि त्यांनी मग स्क्रॅपमध्ये काढू काढू एक एक पार्ट विकले. आज मी असा आज असं ऐकण्यात आहे की तिथं काहीच राहिले नाही, पत्राचे शेड सुद्धा नाहीत, हा सगळे गेले.
काय भिंती पण नाही राहिली.
आणि हे का झालं ते सांगतो तुम्हाला. लोकांनी निर्णय दिला होता, साहेबाच्या गळ्यात माळ घातली होती, तुम्ही अध्यक्ष व्हा. माझी मजबुरी होती, मी काय करणार होतो, मला लोकांना नाकारलं आणि कर्तबगार माणसाला अध्यक्ष केलं. आणि कर्तबगार माणसानं हे सगळं कर्तव्य करून दाखवलं, हे सगळं इथपर्यंत आणलेलं आहे. याची आता मला काय अधिकार नैतिक अधिकार चौकशी करा. आमच्याच मायबापाने त्याला निवडून दिलं, मायबापानं म्हणा याची चौकशी करा म्हणून. माय ज्याचे शेतं हाराज झाले, शेतं विकल्या गेले, त्याचे पोरे विकायला लागले, नोकरीला होते, त्या माणसाने कोर्टात जावं की बा हे कसं केलं.
तर तुम्ही मेहनत केली, त्याचा मंजुरी आणली, तुम्ही फार मोठा प्रोजेक्ट आणला, परंतु आज ते सगळं नष्ट नाबूद झाले.
हो,
दोषीवर कारवाई करण्यासाठी नेमकं काय भूमिका असणार आहे?
मी तुम्हाला एका शब्द सांगितलं की हो, मायबापाने तक्रार करायची, ज्यांनी कारभार तुम्ही कोणाकडे दिला, मी नावावरता झालो ना, मी घरी बसलो, ज्याच्याकडे कारभार दिला त्या कारभारला तुम्ही विचारा ना. मी तर विरोधकच हो की, मी विचारलं माझ्या विचारानं काय फरक बसत नाही. मी विरोधक असल्यामुळे लोक म्हणतात खोटं आहे म्हणते, तुम्ही ते विरोधक आहे, तुम्ही असं म्हणणारच आहे की. हे आता सर्व लोकांना दिसायले ना, सात हजार सव्वा सात हजार दिसायले ना, आता कारखाना भंगार झालाय, तिथं गायरान जमीन झाली, औद्योगिक वसाहत असणारी गायरान जमीन झाली, ही सभासदांनी विचारायचं, सभासदांनी जनहित याचिका दाखल करायची, जायचं कोर्टात.